लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पावसाळा सुरू झाला की दरवर्षी जुन्या नाशिकातील काझीगढीचा प्रश्न ऐरणीवर येतो. तर मग काझीगढी ढासळण्याच्या घटना गेल्या अनेक वर्षापासून वारंवार घडलेल्या आहे. आज पुन्हा संततधार पावसामुळे दुपारी 12 वाजेच्या सुमारास काझीगढीतील 3 घरे खाली कोसळलेली आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र रहिवाशांचं मोठं नुकसान झालेलं आहे. पावसाळा सुरू झाले की मनपा प्रशासन काझीगढी रहिवाशांना घरे खाली करण्याच्या नोटिसा बजावून सोपस्कार पार पाडते, मात्र त्यानंतर कुठलीही कारवाई केली जात नाही. तसेच रहिवाशांकडून देखील मनपा प्रशासनानं पाठवलेल्या नोटिसांची दखल घेतली जात नाही. आज दुपारी 12-12:30च्या दरम्यान या ठिकाणच्या 3 घरांचा काही भाग कोसळलेला आहे. उंचावरून ही घरे खाली कोसळलेली असून सुदैवानं यात जीवितहानी जरी झाली नसली तरी रहिवाशांचं मोठं नुकसान झालेलं आहे. दरम्यान धोकादायक अवस्थेत असलेल्या काझीगढीतील रहिवाशांचा पुनर्विकासाचा मुद्दा वारंवार या निमित्तानं समोर येत आहे. दरम्यान काझीगढी परिसरातील राहणाऱ्या रहिवाशांनी यावेळी आपली व्यथा व्यक्त केलेली आहे.
मी रतन सुखदेव काळे, काझीगढीचा रहिवासी राहणारा. माझा इकडे म्हशीचा गोठा आहे. तर वारंवार नगरपालिकेला निवेदन अर्ज देऊन का काझीगढीचा कोट बांधा, कोट बांधा. कोट बांधल्यानंतर काय होईल, यांना वरच्या लोकांना संरक्षण होईल. संरक्षण झाल्यानंतर काय होईल की स्वच्छ आणि सुंदर जर नाशिक दिसायचं ठरलं तर मग स्मार्ट सिटी टाईप ते स्वच्छ दिसेल. कारण कोणी याची दक्षता घेतली नाही, कोणी याच्याकडे लक्ष बी दिलं नाही. कारण वारंवार पाऊस पडतो ते ढसळतं, पाऊस पडतो ते ढसळतं. आत्तापर्यंत 30 वर्षापासून हे करीतच आलो आम्ही, आत्तापर्यंत कोणी लक्षच दिले नाही. माझं असं म्हणणं आहे की महानगरपालिकांनी आणि आमदारांनी काही निधी काढून याच्यावर लक्ष देऊन कोर्ट तयार करा. मला मागच्या टायमाला गेडम साहेब आले तर ते गेडम साहेबांनी 27 कोटीची मंजुरी दिली होती की 27 कोटीची मंजुरी दिली तर हा कोर्ट तयार करा. पण झालं काय, मध्यंतरी इथं फाउंडेशन आणि पाया घेतला, पाया म्हणजे खोदकाम केलं, फाउंडेशन पाहिलं की 20-20 फुटावर प्रत्येक ठिकाणी खडक लागला का यांना पाया पक्कं काम होईन इथं, यांचं असं लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर ते लोक निघून गेले. पण त्यानंतर बी आता कुठलंच काम झालं नाही इथं. तर हा कोट करणं गरजेचं आहे, कारण काझीगढी स्वच्छ सुंदर दिसन, तो येणारा जाणारा भाविक आहे ना तो बी स्वच्छ. पण काय बनवली काझीगढी एकदम व्यवस्थित. आणि त्यातल्या त्यात काय होईल, आर्थिक जो कुंभमेळा आहे तो कुंभमेळ्याच्या येणाऱ्या लोकांना बी सोयीस्कर दिसन, असं छान दिसन, सुंदर दिसन, या वरच्या लोकांचे संरक्षण बी होईल. म्हणजे आज काझीगढीचे हे 3 घरं आहे ना वरचे, ते पावसामुळे काय झाले, माती भुसभुशीत झाली, भुसभुस झाल्यामुळे ते तिन्ही घरं ढासळले. ते तिन्ही घराच्या ढासळल्यावरचा स्लॅब होता, स्लॅबच्या नंतर ते काही पत्रे होते, पत्रेच्या नंतर काही ते आपल्या गोठ्यावर आले. त्या गोठ्या खाली पडले तर काही जनावर होते, जनावर एक हेल्याच्या पायाला लागलेलं आहे, एका जनावराच्या पायाला लागलेलं आहे, त्याचं काही एवढं विशेष नाही. परंतु यांची लोकांची काही हानी व्हावा नाही म्हणून यासाठी हे कोट करणं गरजेचं आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.